Udise Plus बाबत आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्रातील सर्व शाळांसाठी, शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. Udise Plus या पोर्टलवर दुसऱ्या शाळेतून आपल्या शाळेत आलेल्या विद्यार्थ्याला ॲड कसे करावे, म्हणजेच दुसऱ्या शाळेतून आलेल्या विद्यार्थ्याला आपल्या या UDISE पोर्टलवर Import कसे करावे याबाबतची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. UDISE प्लसवर पहिल्या कामाचा टप्पा असतो तो म्हणजे प्रमोशनचा. आणि शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये आपण जर विद्यार्थी प्रमोट केले असतील तर त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे आपल्या विद्यालयात, आपल्या शाळेत नव्याने आलेला जो विद्यार्थी आहे, ज्या शाळेतून आला त्या शाळेतून UDISE प्लसवर आपल्या पोर्टलवर Import करणं महत्त्वाचं आहे. म्हणजेच ऑनलाईन त्याला UDISE प्लसवर ॲड करणं महत्त्वाचं आहे. मग यासाठी आपल्याला त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर आणि त्या विद्यार्थ्याची जन्मतारीख ही अत्यंत महत्त्वाची असते. त्या विद्यार्थ्याचा आधार कार्ड नंबर आणि विद्यार्थ्याचा जन्मतारीख या दोन गोष्टी टाकून आपण त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर हा शोधू शकतो आणि याच पेन नंबर आणि जन्मतारखेचा वापर करून आपण विद्यार्थी Import करू शकतो. मग हे सगळं जे काही Import करण्याची प्रोसेस असेल त्याचप्रमाणे विद्यार्थ्याचा पेन नंबर कशा पद्धतीने शोधावा आणि विद्यार्थ्याला त्यावरून Import कसे करावे, म्हणजेच आपल्या UDISE Plus या पोर्टलवर ॲड कसे करावे हे आपण आता पुढील प्रमाणे प्रात्यक्षिक पाहणार आहोत. चला तर जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर. प्रथमतः आपल्या मोबाईल अथवा लॅपटॉपवर क्रोम ब्राउझर ओपन करून या ठिकाणी UDISE Plus search करा. UDISE Plus search केल्यानंतर या ठिकाणी log in for all modules या टॅबवर क्लिक करून स्टुडंट मॉड्यूलमध्ये आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. यासाठी स्टुडंट मॉड्यूलवर क्लिक करून या ठिकाणी आपलं जे राज्य आहे महाराष्ट्र यावर क्लिक करून गो या टॅबवर क्लिक करा. यानंतर आपल्यासमोर लॉग इनसाठीचा डॅशबोर्ड येईल. आता या ठिकाणी आपला ID आणि पासवर्ड टाकून त्या ठिकाणी खाली दिलेला हा कॅपचा एंटर करा आणि त्याखाली असलेल्या लॉग इन या टॅबवर आपण क्लिक करूया. बघा, अशा पद्धतीने UDISE प्लसचा हा डॅशबोर्ड आपल्यासमोर येईल. आपण 2024-25 या शैक्षणिक वर्ष या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा हा एक पॉपअप विंडो येईल. याला या ठिकाणाहून आपण क्लोज करा. बघा, विद्यार्थी हा दुसऱ्या शाळेतून आपल्या शाळेत आला असेल तर अशा विद्यार्थ्याला Import करायचं आहे आणि हे Import कसे करावे दुसऱ्या शाळेतून आलेल्या विद्यार्थ्याला आपल्या UDISE प्लसच्या पोर्टलवर ॲड कसे करावे या संदर्भात प्रथमतः आपल्याला या डावी साईडच्या टॅबमध्ये अनेक टॅब आपल्याला दिसत आहेत. यातील इम्पोर्ट मॉड्यूल म्हणून हा एक महत्त्वाचा टॅब आहे. या टॅबवर आपण क्लिक करा. मात्र इम्पोर्ट करण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या. प्रथमतः ज्या शाळेतून तो विद्यार्थी आपल्या शाळेत आलेला आहे त्या शाळेचं स्कूलचं पूर्ण शाळेचं फायनलाइज होणं आवश्यक आहे आणि आपल्या शाळेचं देखील फायनलाइज होणं आवश्यक आहे. जोपर्यंत दोन्ही शाळेंचं फायनलाइज होत नाही तोपर्यंत समोरचा विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये इम्पोर्ट करता येऊ शकणार नाही. म्हणून इम्पोर्ट करताना दोन्ही शाळेंचं फायनलाइज होणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी इम्पोर्ट मॉड्यूलमध्ये मी जातो. इम्पोर्ट मॉड्यूलवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचे तीन टॅब आपल्यासमोर येतील. पहिलं म्हणजे इम्पोर्ट विथिन स्टेट, म्हणजे महाराष्ट्रातला जर महाराष्ट्रातल्या कुठल्याही शाळेतला असेल तर आपण या ठिकाणाहून त्याला इम्पोर्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी इम्पोर्ट आउटसाइड स्टेट, दुसऱ्या राज्यातून आपल्या शाळेत आला असेल तर या टॅबवर जाऊन आपल्याला त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला इम्पोर्ट करायचं आहे. आणि तिसरं म्हणजे ड्रॉपबॉक्स किंवा इनॲक्टिव्ह स्टुडंट लिस्ट, म्हणजेच या ठिकाणी जे विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये टाकलेले असतात समोरच्या शाळेने, अशा विद्यार्थ्याला आपल्याला या ठिकाणी गो या टॅबवर जाऊन आपल्याला त्या ठिकाणी विद्यार्थी इम्पोर्ट करायचा आहे. प्रथमतः सर्वात महत्त्वाचं म्हणजेच विद्यार्थी हा आपल्या स्टेटमधलाच शक्यतो असतो. अशा वेळेस आपण गो या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी विद्यार्थ्याचा पेन नंबर टाकायचा असतो आणि या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची जन्मवर्ष टाकायचं आहे आणि गो या टॅबवर आपण क्लिक केलं तर आपल्यासमोर या ठिकाणी खाली माहिती येणार आहे. पण विद्यार्थ्याचा जो पेन नंबर आहे म्हणजेच काय, तर पेन नंबर म्हणजेच परमनंट एज्युकेशन नंबर, जो नंबर या UDISE प्लसला विद्यार्थ्याचा दिलेला असतो. मग हा विद्यार्थ्याचा जोपर्यंत पेन नंबर आपण टाकत नाही तोपर्यंत हा विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला इम्पोर्ट करता येऊ शकत नाही. मग एखाद्या विद्यार्थ्याचा पेन नंबर माहीत नसेल तर याच ठिकाणी आपण बघू शकतो get PEN and date of birth या टॅबवर आपण क्लिक करून त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर इथेच याच टॅबवर मिळवायचा आहे. जसे की या ठिकाणी एखाद्या विद्यार्थ्याचा मी आधार नंबर एंटर केला, त्यानंतर त्या विद्यार्थ्याचं इयर ऑफ बर्थ म्हणजे फक्त जन्मवर्ष आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे, पूर्ण जन्मतारीख टाकायची नाही, फक्त जन्मवर्ष टाकायचं आहे आणि सर्च या टॅबवर क्लिक करायचं आहे. आपण बघू शकतो याप्रमाणे त्या विद्यार्थ्याचा आपल्याला पेन नंबर आपल्याला मिळालेला आहे. हाच दिलेला पेन नंबर हा वहीमध्ये नोंद करून घ्या, कॅटलॉगवर नोंद करून घ्या, जेणेकरून भविष्यात आपल्याला कामात येईल. आणि या ठिकाणी हाच पेन नंबर आपल्याला कॉपी करायचा आहे आणि कॉपी केल्यानंतर या ठिकाणी क्लोज करून हा पेन नंबर या ठिकाणी आपल्याला एंटर करायचा आहे. आता स्टुडंट पेन नंबर मी शोधला आणि लगेच या ठिकाणी स्टुडंट पेन नंबर टाकला.
त्यानंतर डेट ऑफ बर्थ जी आहे, ज्या विद्यार्थ्याची आत्ता आपण डेट ऑफ बर्थ टाकली, हीच डेट ऑफ बर्थ या ठिकाणी आपल्याला एंटर करायची आहे आणि त्यानंतर गो या टॅबवर क्लिक करूया. बघा, आता गोवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशा पद्धतीने हा एक टॅब आपल्याला आलेला दिसेल. बघा, त्याची माहिती आपल्याला या ठिकाणी आलेली दिसते. स्टुडंट स्टेटस, आता स्टुडंट स्टेटसच्या आधी या ठिकाणी याच टॅबच्या समोर महत्त्वाच्या बाबी या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या पाहूया. बघा, रेड कलरमध्ये जर हे स्टेटस तुम्हाला दिसते, स्टुडंट स्टेटस, हे जे रेड कलरमध्ये आलं असतं तर not eligible to import, म्हणजे तुम्ही इम्पोर्ट करू शकले नसते, कारण त्या समोरच्या शाळेने एकतर फायनलाइज केलेलं नसेल, त्यांची शाळा फायनलाइज झाली नसेल किंवा त्या शाळेने त्या विद्यार्थ्याला स्टडिंग विथ सेम स्कूल हा पर्याय दिला असेल तर असे विद्यार्थी आपण इम्पोर्ट करू शकत नाही. आणि या ठिकाणी ऑटो आपल्याला हे जे ग्रीन कलरमध्ये आलेलं आहे हेच आपल्याला रेडमध्ये आलेलं दिसेल आणि म्हणून रेडमध्ये जर हे स्टेटस आपल्याला दिसलं असतं तर आपण त्या विद्यार्थ्याला इम्पोर्ट करू शकलो नसतो. आणि जर या ग्रीनमध्ये हिरव्या कलरमध्ये आपल्याला हे स्टेटस दिसत असेल याचा अर्थ एलिजिबल टू इम्पोर्ट, म्हणजे तुम्ही ते इम्पोर्ट करण्यासाठी इम्पोर्ट करू शकतात. सो अशा पद्धतीने इम्पोर्ट केव्हा न होऊ शकणार आणि केव्हा होऊ शकणार या दोन बाबी या ठिकाणी दिल्या आहेत. आता या ठिकाणी आपण जर स्टेटस त्या विद्यार्थ्याचं पाहिलं तर progression done by school studied in previous year, currently in Dropbox, not import by any school. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीन गोष्टी या ठिकाणी दिल्या आहेत. ते म्हणजे त्या मागच्या शाळेने जे आहे मागच्या वर्षीचं जे प्रोग्रेशन आहे हे कंप्लीट केलेलं आहे, त्यानंतर तो विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये आहे. बघा, UDISE प्लसला एखादा विद्यार्थी आपल्याला इम्पोर्ट करायचा असेल तर समोरच्या शाळेने त्या विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकणं आवश्यक आहे. जर त्यांनी स्टडिंग विथ सेम स्कूल केलं असेल तर इथे तसं लिहून आलं असतं रेड कलरमध्ये, अशा वेळेस मग आपण त्याला इम्पोर्ट करू शकलो नसतो. मात्र तो ड्रॉपबॉक्स आहे, ड्रॉपबॉक्समध्ये विद्यार्थी आहे, त्याच्यामुळे आपण सहज त्याला इम्पोर्ट करू शकतो. आणि तिसरं महत्त्वाची बाब दिलेली आहे not import by any school, म्हणजे एखाद्या कुठल्याही शाळेने त्याला इम्पोर्ट केलेलं नाही, त्याच्यामुळे तुम्ही करू शकतात. आणि या तीन महत्त्वाच्या बाबी या जर ग्रीनमध्ये आल्या तर समजायचं आपण त्याला इम्पोर्ट करू शकतो. आता पेन नंबर टाकला, डेट ऑफ बर्थ टाकलं आणि ही सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी दिसते. आता त्याची सध्याची करंट स्कूलिंग डिटेल्स जी आहे 2024-25ची या ठिकाणी अजून आपण त्याला इम्पोर्ट केला नाही म्हणून या ठिकाणी आपल्याला नील दिसते. जर कुठल्या शाळेने एखाद्याने घेतलं असतं तर त्याचं स्टेटस आपल्याला या ठिकाणी दिसलं असतं की तो सध्या कुठल्या शाळेमध्ये, पण तो आपल्या शाळेमध्ये आल्यामुळे या ठिकाणी त्याचं नील आपल्याला दिसते. आणि मागची जी शाळा होती त्या शाळेचं नाव या ठिकाणी आपल्याला दिसेल, त्या शाळेचा UDISE code आपल्याला या ठिकाणी दिसतो. सो अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्याची माहिती या ठिकाणी आपल्याला बेसिक डिटेल्स आलेली दिसेल. आता जाऊया इम्पोर्ट करण्याच्या पुढील महत्त्वाच्या बाबीकडे.
खाली आल्यानंतर या ठिकाणी बघा, प्रोग्रेशन स्टेटस जे आहे त्याचं, त्याला त्या ठिकाणी प्रमोटेड केलेलं आहे, म्हणजेच इयत्ता 6वीमध्ये त्याला प्रमोटेड केलेला आहे. म्हणूनच तो आपल्या या आमच्या विद्यालयामध्ये शाळेत तो इयत्ता 7वीसाठी एलिजिबल झालेला आहे. त्याला किती टक्के पडले आहेत, किती डेज तो त्या ठिकाणी उपस्थित होता, ही सगळी माहिती मागच्या शाळेची आहे, ही आपल्याला भरावी लागत नाही, ही ऑलरेडी त्या ठिकाणी भरून आपल्याला मिळते. आपल्याला फक्त आपल्याकडे तो इम्पोर्ट करताना 2024-25 मध्ये म्हणजे आपल्या विद्यालयात आपल्या शाळेत तो कितवीला आलेला आहे, तर आता तो 6वीमधून तो आमच्याकडे 7वीला आला आहे, म्हणून या ठिकाणी मी 7वीचा टॅब निवडतो. त्यानंतर तो कुठल्या वर्गामध्ये आलेला आहे, म्हणजेच त्याची तुकडी कुठली आहे ती तुकडी या ठिकाणी निवडली आणि डेट ऑफ ॲडमिशन जे आहे, डेट ऑफ ॲडमिशन जे असेल ते डेट ऑफ ॲडमिशन या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. म्हणजेच आपली 15/6/2024 रोजी शाळा ओपन झाली, अन्यथा तो विद्यार्थी शाळा ओपन झाल्यानंतर कुठल्या तारखेला त्याने प्रवेश घेतला आहे ती डेट या ठिकाणी टाकायचा आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी असलेला इम्पोर्ट नावाचा हा टॅब आहे, या टॅबला आपण क्लिक करणार आहोत. आता पुन्हा एकदा आपल्याला कन्फर्म करण्यासाठी विचारलं आहे का हा जो विद्यार्थी आहे हा तुमच्याकडे इयत्ता 7वीसाठी येत आहे, तर हे मान्य आहे का? तर आपण जेव्हा कन्फर्मवर क्लिक करू तेव्हा या ठिकाणी स्टुडंट सक्सेसफुली इम्पोर्टेड म्हणजे इम्पोर्ट हा विद्यार्थी या ठिकाणी झाला आहे. याचा अर्थ आता शैक्षणिक वर्ष 2024-25च्या 7वीच्या वर्गामध्ये हा विद्यार्थी आपल्याला दिसणार आहे. सो अशा पद्धतीने ओके या टॅबवर क्लिक केलं तर त्या विद्यार्थ्याची प्रोसेस ही पूर्ण झालेली आहे. म्हणजेच विद्यार्थी इम्पोर्ट कसा करावा या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहिली आहे. आता बऱ्याच वेळा गेट पेनवर क्लिक केल्यानंतर आपण विद्यार्थ्याचा आधार नंबर या ठिकाणी टाकतो. त्यानंतर इयर ऑफ बर्थ त्या विद्यार्थ्याच्या आधारवर जी असलेली जन्मवर्ष आहे ते या ठिकाणी टाकतो आणि सर्च करतो. मात्र सर्च केल्यानंतर या ठिकाणी नो डाटा फाउंड कधी कधी विद्यार्थ्याचा येत असेल तर अशा वेळी एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या शाळेतून आपल्याकडे तो विद्यार्थी आलेला असतो त्या शाळेने त्या विद्यार्थ्याची जन्मवर्ष हे जर चुकीचं टाकलं असेल तर तीच चुकीची जन्मवर्ष आपल्याला या ठिकाणी टाकून त्याचा पेन नंबर शोधावा लागेल. जोपर्यंत त्या शाळेने जन्मवर्ष काय टाकलेलं आहे हे आपल्याला माहीत नाही तोपर्यंत आपण या ठिकाणी त्याची आधारवरची जन्मवर्ष टाकून सर्च करून त्याचा पेन नंबर मिळवू शकत नाही. ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घ्या. यासाठी त्या शाळेला कॉन्टॅक्ट करून आपण त्या शाळेमध्ये UDISE प्लसला त्याची जन्मवर्ष काय टाकली आहे याची खात्री करा आणि त्यानंतरच या ठिकाणी Aadhaar number, year of birth टाकून सर्च करा, त्याचा पेन नंबर आपल्याला मिळेल आणि त्यानंतर या ठिकाणी त्याचा पेन नंबर टाका, डेट ऑफ बर्थ टाका आणि गो या टॅबवर क्लिक करा. याप्रमाणे विद्यार्थ्याचं आपल्याला पूर्ण डिटेल्स या ठिकाणी मिळतील. या ठिकाणी त्याचं स्टेटस पुन्हा चेक करू शकता.
ग्रीन कलरमध्ये जर आलं असेल तर आपण सहज त्या विद्यार्थ्याला Import करावं. जर रेडमध्ये आलं असेल तर काय कारण आहे हे या ठिकाणी दिलं जाते आणि तेच कारण आपण लक्षात घेऊन समोरच्या शाळेला विनंती करायची की अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्याला किंवा अशा पद्धतीने आपण शाळेचं फायनलाइज पूर्ण करावं. आणि त्यानंतर याप्रमाणे स्टेटस त्याचं ग्रीनमध्ये आलं असेल तर सर्वात शेवटी आपण प्रोग्रेशन स्टेटसमध्ये ही माहिती ही ऑलरेडी त्या ठिकाणी फिल होऊन येते. फक्त आपल्याला त्याचा क्लास निवडायचा आहे, त्यानंतर त्याचं सेक्शन जे आहे ते निवडायचं आहे आणि डेट ऑफ ॲडमिशन जे असेल ते डेट ऑफ ॲडमिशन या ठिकाणी एंटर करायचं आहे आणि त्यासमोर Import या टॅबवर क्लिक करायचं. पुन्हा एकदा आपल्याला कन्फर्म करण्यासाठी विचारलं जाईल आणि कन्फर्म या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर स्टुडंट सक्सेसफुली इम्पोर्टेड अशा पद्धतीने हा विद्यार्थी आपल्या UDISE प्लसवर ॲड झालेला दिसेल. मी आशा करतो की विद्यार्थी हा दुसऱ्या शाळेतून आपल्या शाळेत आला असेल तर विद्यार्थ्याला UDISE प्लसवर ॲड कसे करावे म्हणजेच Import कसे करावे ही माहिती आपणास नक्कीच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.